नमस्कार मित्रांनो, Mauli chi krupa ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये असे घडून येणार आहे की आता इकडे ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका दोघेही या जानकीला या नानांच्या घरी नेण्यासाठी आलेले असतात तेव्हा मात्र हा ऋषिकेश या सौमित्र व अवंतिकावर भडकलेला असतो. कारण ह्या ऋषिकेशला जेव्हा जानकीने ऐश्वर्याचा जो काही घडलेला प्रकार असतो तो सांगितल्यामुळे आता इकडे हा ऋषिकेश या रणदिवे कुटुंबावर खूपच भडकलेला असतो. ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका घराच्या समोर येतात आणि जानकी ही या ऋषीला सांगते त्यावेळेस ऋषिकेश बोलतो की माझी बायको आत्तापर्यंत खूप काही सर्वांवर विश्वास ठेवली आणि खूप काही त्या घराला प्रेम दिलं, परंतु माझ्या बायकोला घरांमधून सर्वांनी बाहेर काढलं याचं मला खूप वाईट वाटतं. आणि ज्या माणसांना प्रेम दिलं ते माणसं जर माझ्या बायकोला घराबाहेर काढतात ती कुठे माणसे आहेत का, असे पण ऋषिकेश या सौमित्र व अवंतिकाला सांगतो. तर आता सौमित्र बोलतो की अरे दादा तू थोडासा शांत हो. तर सौमित्र असा बोलल्यामुळे ऋषिकेश काही शांत व्हायला तयार नसतो. ऋषिकेश बोलतो की नाही, ते अजिबात जमणार नाही, कारण आत्तापर्यंत माझ्या जानकीने सर्वांचं खूप काही सहन केलं. माझ्या बिचाऱ्या जानकीना त्या नानांना कधी ढकललं पण नाही आणि ते तुमचे नाना तुमचे नाना सर्वांसमोर सुद्धा माझ्या जानकीला बोलतात की जानकीने मला ढकललं, काय वाटलं असेल माझ्या जानकीच्या मनाला. आणि आता तर मला त्या कुटुंबाबद्दल उलसक प्रेमसुद्धा राहिलेलं नाही आहे, कारण शर्वरी, सारंग आणि ती रणदिवे बाई यांनी सर्वांनीसुद्धा माझ्या जानकीवर जेवढे काही आरोप केलेले आहे ना तेवढे मी सर्वांना शिक्षा दिल्याशिवाय माझा आत्मा शांत होणार नाही, असं पण हा तळतळलेला खूप काही ऋषिकेश सर्वांसमोर या सौमित्र व अवंतिकाला बोलत असतो. आता तर अवंतिका ही ऋषिकेशकडे बघत राहते. ऋषिकेशच्या जीवाची तळमळसुद्धा अवंतिकाला पूर्णपणे माहीत झालेली असते, कारण खरोखर ऐश्वर्या ही की किती नीच वृत्तीची बाई आहे आणि ऐश्वर्या ही कशी विषारी नागिन आहे, फक्त घर तोडायला आलेली आहे ही ऐश्वर्या. आज तिने माणसांना माणसामध्ये ठेवलं नाही, कशाला भाऊजी एवढे तळतळले असते. तिने जर माणसांमध्ये माणसंच ठेवले नाही आणि बिचाऱ्या जानकीला जर चूक नसतानाही त्याची जर शिक्षा भोगावी लागते तर कोणता माणूस एवढा तळतळणार नाही, असं पण ही अवंतिका आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता हा ऋषिकेश बोलतो की वाटेल ते आरोप केले, घराबाहेर काढलं, अजूनही आम्ही आमचे कष्ट करतो खातो, काय गरज होती त्या ऐश्वर्याला जानकीच्या कपाळाला खोटं नाणं लावायची. मी आता गप्प बसणार नाहीये, तिला धडवलं शिक धडा शिकवल्याशिवाय शांत होणार नाहीये, असं पण आता हा ऋषिकेश या अवंतिका व सौमित्राला सांगतो. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकीसुद्धा सौमित्रासमोर या ऋषिकेशला शांत बसा असं म्हणत असते, परंतु ऋषी काही ऐकायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये सौमित्र आणि अवंतिका हे या ऋषीकडेच बघत राहतात. आता हा सौमित्र या ऋषिकेशला बोलतो की दादा, अरे नानांना जानकी वहिनींना भेटायचं आहे, प्लीज तू एकदाच फक्त वहिनींना पाठव. असं पण आता सौमित्र जेव्हा या ऋषीला बोलतो त्यावेळेस ऋषिकेश आता बोलतो की नाही, ते अजिबात जमणार नाही, माझी बायको इथून घर सोडून कुठेही जाणार नाही, असं पण आता ऋषिकेश या जानकीला सांगतो. आणि त्यावेळेस आता अवंतिकासुद्धा ऋषिकेश समोर खूप काही रिक्वेस्ट करू लागते, अहो प्लीज भाऊजी पाठा ना, दादा पाठा ना, असं पण आता इकडे ही अवंतिकासुद्धा या सौमित्रासमोर खूप काही रिक्वेस्ट करू लागते. तरी पण आता ऋषिकेश काही ऐकायला तयारच नसतो. ऋषिकेश खूप भडकलेला असतो, कारण ऋषिकेशलाही ऐश्वर्याचा खूप राग आलेला असतो. बरोबर आहे, कुणाला साहजिकच वाटणार ना, कारण भर रस्त्यामध्ये ही ऐश्वर्या जर जानकीच्या कपाळाला खोटं नाणं लावते, त्यामुळे आता या आपल्या ऋषिकेशच्या मनाला वाईट वाटणारच ना, असं पण आता सर्व काही घडत असतं. त्याच वेळेस आता जेव्हा ऋषी बोलतो की नाही जानकी, मी तुला कुठेही पाठवणार नाही, त्यावेळेस जानकी ऋषीला बोलते की नाही ऋषिकेश, असं नका करू, शेवटी नाना व आई आपलेच आहेत, आज तुम्ही रागाच्या भरामध्ये बोलताय, परंतु थोडंसं शांत व्हा, काही जरी झालं तरी ते आपल्यापेक्षा मोठे आहे, त्यांना आपल्याला बोलायचा अधिकार आहे, असं की हुशार जानकी आता ऋषिकेशला खूप काही समजवण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर आता इकडे अवंतिका सौमित्र हे पुन्हा इकडे या आपल्या घरी जाण्यासाठी निघतात. आता जानकीसुद्धा त्यांच्याबरोबर निघलेली असते, कारण आज ऋषिकेशने जरी जानकीला पाठवलेलं नसलं तरी पण आता ऋषिकेशचा जो काही निर्णय झालेला असतो त्या निर्णयाला डावलून ही आपली जानकी नानांना भेटण्यासाठी इकडे रणदिव्यांच्या घरी आलेली असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस ही आजी ऐश्वर्याला सांगते की अगं तुला माहीत आहे का, अगं सौमित्र व अवंतिका त्या जानकीला आणण्यासाठी तिच्या घरी गेलेत, नानांना तिला भेटायचंय, तिला महत्त्वाचं काहीतरी सांगायचंय, असे ही तेलघाली आजी या ऐश्वर्याला सांगत असते. त्याचवेळेस ऐश्वर्या बोलते की काय बोलले आजी, इतक्या वेळ का सांगितलं नाही तुम्ही मला, आणि मला जर सांगितलं असतं तर मी काहीतरी प्लॅनिंग केलं असतं ना, काही जरी झालं तरी ती जानकी इथे येता कामा नये, तिची सावली ह्या घरावर पडता कामा नये, असे पण आता इकडे ही ऐश्वर्या या आजीला सांगते आणि लगेच घाईघाई सुमित्राकडे जाते आणि सुमित्राला सुद्धा बोलते की आई तुम्हाला माहीत आहे ना आपल्या नानांची अवस्था कोणामुळे वाईट झालेली आहे, तर फक्त त्या जानकीमुळे, त्यामुळे तिला अजिबात इथे येऊन द्यायचं नाही, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सुमित्राचे सुद्धा कान भरत असते. परंतु इकडे सुमित्राला सुद्धा माहीत असतं की ही ऐश्वर्या कोणत्या जातीची आहे म्हणून, कारण आता इकडे सुमित्राने सुद्धा या ऐश्वर्याचं पूर्णपणे सत्य ओळखून घेतलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी, सौमित्र व अवंतिका हे तिघे पण रणदिवेंच्या घरी येतात. ही सुमित्रा दरवाजा उघडते, त्यावेळेस आता सर्वजण समोर दिसतात. आता सुमित्राला सुद्धा जानकीची खूप हळहळ वाटू लागते, कारण काही जरी झालं तरी जानकीच खरोखर ह्या घरची लक्ष्मी आहे हे सुद्धा पूर्णपणे आता इकडे ह्या सुमित्राला कळून चुकलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता अवंतिका आणि सौमित्र घरात येतात, जानकीसुद्धा अवंतिकाचा हात धरून घरात येते. त्याचवेळी जानकी घरात आल्या आल्या सुमित्राचे पाय धरते, कारण काही जरी झालं तरी पण आई ते आईच आहे असं पण आता ही जानकी मानत असते. आता इकडे ज्यावेळेस सुमित्राचे ही जानकी पाय धरते त्यावेळेस सुमित्राला सुद्धा खूप काही जानकीविषयी प्रेम वाटू लागतं, कारण आत्तापर्यंत एवढे दिवस झाले कधी आपली ऐश्वर्या खाली पायाला सुद्धा वाकली नाही आणि माझी जानकी तिला एवढं घराबाहेर काढलं आणि आज घरात पाऊल टाकल्या टाकल्या माझ्या पायांचे दर्शन घेतले. खरोखर जानकी त्या दिवशी मंदिरातसुद्धा भेटली तरी पण नानांची या तब्येतीची विचारपूस केली. मला पण विचारलं की आई तुम्ही औषधे वेळेवर घेता का? मग माझ्या जानकीला जर आमची एवढी काळजी आहे तर मला ह्या ऐश्वर्याचं करायचं काय, असा प्रश्नसुद्धा ह्या सुमित्रासमोर पडलेला असतो. त्यानंतर आता इकडे अवंतिका व सौमित्र जानकीला घेऊन नानांच्या रूममध्ये जातात. तिथे गेल्यानंतर आता नानांना बघून तर इकडे जानकीला रडूच आवरत नसते, कारण खूप दिवसांमधून जानकीने नानांना बघितलेलं असतं. पुढे असं बघायला मिळतं की आता ज्यावेळेस नाना रूममध्ये आल्यानंतर इकडे सुमित्राला सुद्धा घराबाहेर काढून देतात आणि इकडे सौमित्र, अवंतिका व जानकी यांनाच रूममध्ये ठेवतात. त्यानंतर आता नाना सर्व सत्य जानकीला सांगतात. देवाऱ्यामध्ये जे काही मृत्यूपत्राचं सत्य, प्रॉपर्टीचे पेपर सर्व काही सत्य, हे सर्व काही नानांनी त्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये ठेवलेलं असतं आणि हे सत्य नानांना जानकीला सांगायचं असतं. आणि त्याच वेळेस नानांनी सर्व सत्य सांगितल्यामुळे इकडे जानकीला तर खूप मोठा आनंद होतो आणि एकीकडे वाईटसुद्धा वाटतं की नानांना किती दिवसातून मी आज भेटले. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की सौमित्र व अवंतिकाला सुद्धा खूप आनंद होतो. त्यानंतर नाना बोलतात की जानकी अजिबात तू त्या घरी राहायचं नाही, ऋषिकेशला घेऊन इथे राहायला यायचं, हे तुमच्या हक्काचं घर आहे, आता तुम्हाला कुणी काही करू शकत नाही. मी जे मेन पेपर होते ते तर आता तुला सांगितलेच आहे कुठे ठेवले आहे ते. त्यामुळे आता ऐश्वर्याचा बाप सयाजीराव जरी इथे आला ना तरी तुम्हाला कुणी ह्या घरातून बाहेर काढू शकत नाही, असं पण नाना ह्या जानकीला सांगतात. तर जानकीला खूप आनंद झालेला असतो, कारण आता खरोखर आपल्या हक्काचं घर म्हणजे हक्काचं घर आहे. नाही मी वाजत गाजत पुन्हा ह्या घरात आले आणि नाही त्या ऐश्वर्याची पुन्हा हकलपट्टी केली, असाही जानकी आपल्या मनाशी बोलत असते. आणि जानकीने ऐश्वर्याला चॅलेंज पण केलेलं असतं की तुझे हे खोटं नाणं माझ्या कपाळी लावलेलं आहे ना, ती एक लक्ष्मीच आहे. आता पुन्हा नाही मी वाजत गाजत ह्या घरात आले आणि तू नाही तुझ्या साडीच्या पत्राने माझ्या पाय पुसून त्याचं पाणी पिली तर नावाची नाही ही जानकी रणदिवे, असं पण आता ही जानकी या ऐश्वर्याला सांगत असते. आणि खरोखर आता जानकीच्या शब्दाप्रमाणे सर्व काही घडलेलं असतं. नानांनी सर्व सत्य जानकीला सांगितलेलं असतं. इकडे आता असं बघायला मिळतं की सुमित्रा ही जानकीला रूममध्ये घेऊन जाते आणि स्वतःच्या हाताने ज्यूस पाजवत असते आणि लगेच जानकीला घट्ट मिठी मारते. आता इकडे नानांच्या व आईंच्या मनामध्ये आपल्याविषयी एवढं प्रेम हे ऐकूनसुद्धा ह्या जानकीला खूप आनंद होतो. आणि हे सर्व गुपचूप ऐश्वर्या आणि आजी रूमच्या कडेला उभं राहून बघत असतात. त्या दोघींचा खूप जळफळाट होत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या कृपा ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.